जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सभा आज झाली आणि या सभेचे साक्षीदार माझ्यासोबत आहेत संदीपजी गंभीर. शेतकऱ्यांच्या विषयी पोटतिडकीने वेगवेगळ्या ठिकाणी बोलणारे किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल, सोशल हँडल असेल, सोशल मीडिया असेल, फेसबुक असेल, याच्यावर शेतकऱ्यांची बाजू प्रखरपणे मांडणारे आज त्या वार्षिक सभेला होते. शेतकऱ्यांच्या बाबत नेमके काय प्रश्न विचारले, काय खडाजंगी झाली, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संदीप भाऊ, काय सांगाल, आज जी मीटिंग झाली, वार्षिक सभा झाली, अपेक्षा होती की खूप काहीतरी रणकंदन होईल किंवा काय, तसं काही झालं नाही, अनेक प्रश्नांना बगल दिली गेली, काय सांगाल?
ही जी आपली 23वी वार्षिक सभा होती बाजार समितीची, ह्या बाजार समितीच्या वार्षिक सभेसाठी खूप काही लोक दोन्ही बाजूनी तयारीने आले होते. सभापतीच्या सत्ताधारी बाजूनी काही लोक त्यांनी तयारी करून आणली होती आणि विरोधकांचीही शेतकरी वर्ग आणि विरोधक हे बी तयारीने आले होते. परंतु सभापतींनी सुरुवातीलाच अशी एक स्ट्रॅटेजी तयार केली का संचालकांनी याच्यामध्ये बोलायचं नाही. जे विरोधक ही विरोधी संचालक पूर्णपणे गप्प झाले, त्यांना नियमाचं हे दाखवलं आणि कुठलाही प्रश्न सभासदांनी किंवा उपस्थित त्या सभेच्या लोकांनी कुठलाही प्रश्न विचारायचा नाही, तुम्ही माहिती विचारू शकता. आणि जमा खर्चावर कुठंही यांना आपल्याला शेतकऱ्यांना किंवा सभासदांना अहवाल देण्याचं कायदा नाही. असे बरेचसे त्यांनी वेगवेगळे कायदे दाखवून ही सभा गुंडाळण्याचा यशस्वी एक प्रयत्न केला. बऱ्यापैकी शेतकरी पोटतिडकीने प्रश्न मांडत होते, पण त्याची सभापतींनी ढोबळ ढोबळ अशी उत्तरं दिली जेणेकरून शेतकऱ्यांचं समाधान नाही झालं. 1700-1800 कोटी रुपयाचा उलाढाल असलेली बाजार समिती अहवाल छापत नाही आणि 2 मिनिटांमध्ये सचिव अहवाल वाचन करतो. लाखो करोडो रुपयाचे व्यवहार पटापटा 1 मिनिटामध्ये वाचून होतो, ते कोणाच्या लक्षात येत नाही. बाजार समितीने जर सभासदांना बाजार आपल्या सोसायटी आहे, ग्रामपंचायत आहे, यांना जर एक 8 दिवस आधी अहवाल दिला असता तर त्या मतदारांना, त्या शेतकऱ्यांना त्याचं काय आपल्या बाजार समितीचं लोक काही चूक शोधत नाही, पण काय चांगलं आहे ते पण शोधतात ना, तर ते देण्याची प्रवृत्ती मला या संचालक मंडळामध्ये दिसली नाही. आणि त्याचे परिणाम का आजची सभा अतिशय एकदम काय म्हणता येईल आपण खिशात घातल्यासारखी त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांची घोर निराशा झाली, कारण त्यांच्या कष्टाच्या घामाच्या पैशाचा त्यांना हिशोब व्यवस्थित मिळाला नाही. बऱ्याचशा लोकांनी वेगवेगळे प्रश्न विचारले, पण सभापतींची एक अशी उत्तर देण्याची सिस्टीम होती. एक तर अडचणीचा प्रश्न असला तर तो कायद्यात कसा नाही आहे, म्हणजे कायद्यात त्याचे लगेच पोट नियम उपविधी वाचून दाखवणे आणि जर एखादा प्रश्न त्यांना सहज सोपं वाटलं तर त्याचं ढोबळ उत्तर देणे. परंतु बाजार समितीच्या वार्षिक सभेत ज्या शेतकऱ्यांच्या घामाच्या कष्टावर 1700-1800 कोटी रुपयाची उलाढाल होती, त्या शेतकऱ्यांना त्यांना तुम्ही जर पारदर्शक व्यवहार करत असाल तर त्यांना जो असा एक स्वच्छ व्यवहार दाखवता आला असता, त्यांना स्वच्छ कारभार दाखवता आला असता, पण ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. आणि संचालक मंडळाच्या बाजूची काही लोकं होती तर ती बोलणाऱ्याला दादागिरीची भाषा पण सुरुवातीला त्यांनी केल्यामुळं बरीचशी मिटिंग ही त्यांनी स्वतःच्या खिशात घातल्यासारखी करून घेतली.
एक मुख्य मुद्दा होता या मिटिंगचा, कारण त्याच्याकडेच सर्वांचं लक्ष लागलेलं होतं की नारायणगाव येथे जी जमीन खरेदी केली ती वेगळ्या पद्धतीने खरेदी केली, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय, त्याबाबत काय झालं नेमकं?
तर बाजार समितीची जे 10 एकरचा जो बराच रणकंदन झाला का ती 13 एकर जागा असताना किंवा महागडी जागा घेतली, काही त्याच्यात गैरव्यवहार झाले, हा सगळा अभ्यास विरोधी संचालकांकडे होता आणि त्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्याला याच्यातलं बारकावे माहीत नाही, फक्त ऐकून आहेत. त्याच्यामुळे त्याच्याविषयीची जे प्रश्नावली होती ती बाजार समितीच्या विरोधी संचालकाकडे होती आणि कायद्याचा नियम दाखवल्यामुळं विरोधी संचालकाला किंवा कोणत्याही संचालकाला वार्षिक सभेमध्ये बोलण्याचा अधिकार नाही किंवा प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही असं उपविधीमध्ये नियम असल्यामुळं आणि तो दाखवला गेल्यामुळं त्या संचालकांचे तोंड बंद झाली आणि त्या विषयावर खऱ्या अर्थाने जे चर्चा घडून येणार होती किंवा त्याच्यावर पुढं आवाज उठणार होता तो बऱ्यापैकी तिथं शांत झाला. आता सर्वसामान्य शेतकऱ्याला एवढं माहिती आहे की ती महागडी जागा घेतली, चुकीच्या पद्धतीने घेतली, याच्या पलीकडे त्याच्यात काय त्रुटी आहेत किंवा काय त्रुटी यांनी केल्यात त्या मांडण्याचा जो संधी होती ती संधी आजच्या सभेमध्ये विरोधी संचालकांना मिळाली नाही. परंतु भविष्यामध्ये या संचालकांनी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करावी, त्याच्या कागदोपत्रीच्या त्रुटी, चुका किंवा कुठं कुठं यांनी चुका केल्या त्या सगळ्या जनतेसमोर आणाव्यात आणि जनता त्यांच्या बरोबर राहून या विषयावर नक्की आवाज उठवेल आणि बाजार समितीचा चाललेला कारभार आहे याच्यावर नक्कीच शेतकऱ्यांचा अंकुश राहील. परंतु जी 10 एकर जमीन घेतली ती सभापतींनी असं सांगितलं का तालुक्यामध्ये कुठेही गायरान जमीन किंवा शासकीय जमीन उपलब्ध नाही. त्यांनी सुरुवातीला काही ग्रामपंचायतचे गायरान जमिनी ज्या ज्या गावात आहेत त्यांचे जागा न देण्याचे प्रस्ताव बी कालच्या तारखेचे वाचून दाखवले. म्हणजे 29 तारखेला त्यांनी पत्र घेतली त्या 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 ग्रामपंचायतीच्या ज्या समजा कुठे असतील गायरान दोन चार ग्रामपंचायतीमध्ये, म्हणजे काल म्हणजे किती तयारीने ते आले आणि त्यांचं असं म्हणणं का गायरान फुकट जमीन कुठेही मिळत नाही म्हणून मला ही जमीन मागणी घ्यावा लागली आणि अजूनही मला जमिनी घ्यावा लागतील.
विकत विकत घ्यावी.
बरं, हां,
सभेमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. सभेमध्ये जे संचालक मंडळ आहे त्यांच्या विरोधात काही सत्ताधारी पक्षाचेही लोक आहेत, काही दोन्ही पक्षाचे, म्हणजे मिक्स संचालक मंडळ आहे, तरी सुद्धा जे विरोधक म्हणून आज सभेला आले होते किंवा आपली मतं प्रदर्शित करणार होते त्यांच्यामध्येच कुठेतरी मतभेद पाहायला मिळाले. कारण आशाताई बुचके की ज्या जे शिवसेनेचे शरददादांचे खंदे समर्थक सचिन वाळुंज यांच्यावर काहीतरी त्यांनी रोष व्यक्त केला किंवा धावून गेला असं म्हटलं जाते, तर नेमकं काय झालं होतं?
काय झालं, आशाताई बुचके शेवटी एक प्रतिनिधी आहेत, प्रतिनिधी आहेत, अनुभवी आहेत आणि बऱ्याच वेळा ते लोकांचे प्रश्न सारखे येत येत असल्यामुळं त्यांना थोडंसं ती मिटिंग कंटाळवाणी वाटली. आणि मग शेवटी त्यांनी काय केलं का मध्येच त्यांनी बोलायला सुरुवात केली. बोलता बोलता त्यांनी पिंटू वाळुंज म्हणजे सचिन वाळुंज जे वडगाव आनंदच्या सोसायटीचे संचालक आहेत, माझे चेअरमन आहेत, तर त्यांनी ह्या सभेमध्ये अभ्यासातून बरेचसे प्रश्न विचारले होते. ते एका माणसाने 7-8 प्रश्न विचारल्यामुळं त्यांना त्याच्याविषयी थोडंसं ते विशेष विशेष राग म्हणता येईल किंवा एक त्यांनी एक टिप्पणी केली तर तुम्ही सारखे सारखे प्रश्न विचारता आणि हे बरोबर आहे. तेव्हा त्यांच्यामध्ये थोडंसं काय एवढा मोठी खडाजंगी झाली पण थोडंसं शाब्दिक बाचाबाची पण नाही म्हणता ना, चकमक झाली.
बापू माऊली खंडागळे आणि रामभाऊ वाळुंज यांनी एक त्यांच्याकडून चांगल्या बॅटिंगची अपेक्षा होती, नेमकं त्यांचं काय झालं?
आता पहिल्यांदा सुरुवातीला असं झालं का ज्यावेळेस माऊली खंडागळे, संतोष नाना चव्हाण, संतोषदादा चव्हाण हे दोन संचालक आपण आक्रमकपणे पाहत असतो. भास्कर गाडगे अभ्यासू आहेत पण ते थोडंसं आक्रमकपणे बोलत नाहीत, पण हे दोन संचालक अतिशय आक्रमक होते. पण सुरुवातीला त्यांनी मिटिंगचं सुरुवातीलाच त्यांनी काही माईकवर जाऊन बोलण्याचा प्रयत्न केला तर एक आपले बाजार समितीचे माजी सचिव नाही घोंगडे साहेब, हां, ते कोणते एक साहेब होते, त्यांनी त्यांना कायद्याचं बोर्ड दाखवून संचालकांना बोलता येणार नाही, संचालकांनी प्रश्न विचारायचे नाहीत असं एक त्यांना कायद्याचा नियम दाखवला आणि त्यावर बरंच बाचाबाची झाली.
धोंगडे
त्याच्यानंतर यांनी काहीतरी त्यांना विचारलं, तुम्ही हे मला सांगणारे कोण? तर त्या संजय काळेंच्या बाजूची जी काही लोकं त्यांनी या प्रोटेक्शनसाठी आणली होती ते त्यांच्यावर धावून गेली आणि तो प्रसंग थोडासा तिथं वातावरण थोडं तापलं गेलं. परंतु बऱ्याचशा लोकांनी मध्यस्थी करून ते थोडीशी शांतता केली. परंतु तिथून पुढची जी मिटिंग आहे तर ते विरोधी संचालक फक्त ऐकत होते, ते काही बोलत नव्हते, कारण त्याला दाखवलं गेला नियम. आणि रामभाऊ दादा वाळुंज हे कुठल्याही सोसायटीचे कोणते प्रतिनिधी नसल्यामुळं आणि यांनी नियम असा काढला होता का फक्त प्रतिनिधींनाच बोलायचा अधिकार आहे, त्यामुळं बरीचसे लोक हुशार असून त्या नियमाने उद्या एखाद्याने आपला अपमान केला, तुझ्याकडं मिटिंगचा ठराव आहे का दाखव असा का जर प्रश्न विचारला तर अपमान नको म्हणून बरीचशी हुशार लोक, अभ्यासू लोक याच्यामुळं त्या नियमामुळं बरीचशी लोकं शांत राहिली.
बोलायचं आधी.
आणि रामभाऊ दादांनी 2-4 प्रश्न चांगल्या पद्धतीने विचारलं, परंतु तेच जे आपले सभापती आहेत, ते सभेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी ते गोल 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 उत्तरं प्रत्येकाला देत देत ती सभा खिशात घालण्याचा प्रयत्न केला.
नक्कीच सभापतींनी गोल गोल करून सभा खिशात घालण्याचा प्रयत्न केला असा थेट आरोप संदीप गंभीर यांनी केलेला आहे, गंभीर आरोप केलेला आहे. तरी सुद्धा या वार्षिक सभेमध्ये नक्की काय झालं हे आपण पाहतच राहणार आहोत. या सभेमध्ये किंवा या वार्षिक सभेमध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण होतील. भविष्यात पुढील काही वर्षभरात पुन्हा एकदा जेव्हा सभा होईल त्यावेळेस नक्कीच शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले असतील अशी आशा व्यक्त करतो. शेतकऱ्यांविषयी कळकळ असणारे संदीप गंभीर सारखे अनेक कार्यकर्ते आपल्याला या तालुक्यात पाहायला मिळतात, म्हणून शेतकरी किंवा आपल्या भागातील या शेतकऱ्यांचा आवाज आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचत असतो. कॅमेरामन नीरज सह मी किरण वाजगे, आपला आवाज, जुन्नर.